सोंडाई माते की सोंडाई माते की
जय. जय.
सोंडाई माते की सोंडाई माते की
जय. जय. सुप्रभात मंडळी. आम्ही आता सर्वजण जे रोज नित्यनियमाने आम्ही सकाळी व्यायाम करतो असे सगळे व्यायामपटू आम्ही आलेलो होतो इथे सोंडाई किल्ल्यावर. सोंडाई किल्ल्याचं सांगायचं झालं तर कर्जत तालुक्यातील एक लपलेलं निसर्गाचं सौंदर्य म्हणजे हा सोंडाई किल्ला. बऱ्याच जणांना तो माहितीही असेल, परंतु अपरिचित असलेलं हे ठिकाण आहे. अर्थात किल्ल्याची जर रचना बघितली तर तो किल्ला टेहाळणीसाठी बांधला असेल, म्हणजेच पहारी करण्यासाठी तो किल्ला बांधला असेल असं ती रचना बघून आपल्याला समजतं. आणि आजूबाजूचा जो पठार आहे तो माथेरान जे आहे त्या लगतच हे सोंडाई किल्ला आहे. आणि सोंडाई किल्ला हा समुद्र सपाटीपासून 1200 फूट उंचीवर आहे असा हा किल्ला आहे. आणि आम्ही आता ह्या किल्ल्यावर ट्रेक करून वरती जाणार आहोत आणि तिथे सोंडाई मातेचं मंदिर आहे. म्हणजे आम्ही इथे भक्तीही करणार आहे सोंडाई मातेची आणि चालताना अर्थातच आमची ट्रेक करून शक्ती शरीरामध्ये निर्माण होणार आहे. म्हणजे भक्ती आणि शक्ती असं संगम घालून आम्ही हा ट्रेक चढणार आहोत.
माते की जय.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी. महादेव महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हर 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 हर. बघा आमचा अजित 18 वर्षापूर्वी त्याचा अपघात झालेला आहे दुचाकीवरून, परंतु बघा इच्छाशक्तीच्या जोरावर तो अजूनही असा ट्रेक करतो, पायी शिर्डीला जातो. बघा 18 वर्ष झाले त्याचा अपघात होऊन, परंतु तो खचला नाही. हे कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. बा, तुमच्याकडे इच्छा शक्ती असेल ना तर तुम्ही सर्व काही करू शकता.
पाडा नाही चल.
जय महादेव. सोंडाई किल्ल्याच्या मध्यभागी आहे आणि ह्या ठिकाणावरून जे आपल्याला जो पाण्याचा साठा दिसतोय तो मोरबे धरण आहे. मोरबे धरणाची जी क्षमता बघितली पाण्याची, ते 190.89 दशलक्ष घनमीटर अशी आहे. आणि हा जो मोरबा धरण आहे तो रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील धावरी जी नदी आहे त्या नदीला लगतच असं हे धरण बांधलेलं आहे. साधारण 1999 साली हे धरण बांधण्यात आलं. नवी मुंबई महानगरपालिकेला जो पाणी पिण्याचा जो स्रोत आहे पाण्यापिण्याचा तो ह्या धरणातून होतो, जो समोर आपल्याला दिसतोय तो मोरबे धरण.
ही पण काढून ठेवतो.
सोंडाई किल्ला चढताना थोडा मध्यावर आम्ही आता इथं या ठिकाणी विश्रांती घेत आहोत आणि माझ्यासोबत काही तरुण मंडळी पण आहेत. जी तरुण मंडळी आहेत ज्यांना ट्रेकिंगची हौस आहे, गड किल्ले ते त्या ठिकाणी पाहायला जातात, अनुभव घ्यायला जातात. महाराजांनी आपल्यासाठी काय केलं आणि आपला जो इतिहास आहे तो काय सांगतो तो अनुभव घेण्यासाठी ही काही तरुण मंडळी गड किल्ल्यावर जातात. परंतु गड किल्ल्यावर जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेव्हा आपण गड किल्ल्यावर जातो तेव्हा निश्चित छत्रपती शिवाजी महाराजांना आपण नतमस्तक झालं पाहिजे. तरुण मंडळाला मी सांगू इच्छितो की आपण जेव्हा गड किल्ल्यावर जाता अतिउत्साहीपणा करू नका. जेव्हा किल्ल्यावर तुम्ही जाता तेव्हा तुम्ही इतिहासात महाराजांना तुम्ही महाराजा इथून कसे जात असतील, कसे चालत असतील, घोड्यावरून कसे जात असतील ते तुम्ही अंतर्मुख होऊन त्याचं परीक्षण करा, चिंतन करा आणि तेव्हाच तुम्हाला ह्या गड किल्ल्यांची तुम्हाला अनुभव येतो, चांगला अनुभव येतो. म्हणून जेव्हा तुम्ही येता या ठिकाणी तर तुमच्याकडे काही खाद्यपदार्थ असतात, काही वेफर्सचे जे रॅपर्स असतात, काही इतर कचरा असतो तो इथे न करता जो कुठे डस्टबिन असेल किंवा त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महादेव जय मल्हार.
सोंडाई किल्ल्यावर अशा पाण्याच्या जोड टाक्या दिसतील बघा. या कातळावर म्हणजे जो दगड आहे त्या दगडामध्येच कोरलेले आहेत बघा. आणि या ठिकाणी वर्षभर पाणी असतं आणि उन्हाळ्यात फक्त दोरीच्या साहाय्याने ते पोहरा असतो, त्याच्या साहाय्याने तो पाणी काढलं जातं. परंतु या ठिकाणी पाण्याची सोय असते. अशी गड किल्ल्यावर जर बघाल आपण तर अशी पाण्याची टाक्या असतात ज्या दगडालाच कोरलेल्या असतात. मग त्याचा उपयोग येथील जे स्थानिक रहिवासी असतील किंवा मावळे सैनिक यांच्यासाठी पाण्याची सोय म्हणून या अशा टाक्यांचा उपयोग केला जात असे. निसर्गाचं सौंदर्य. 1200 फूट उंचीवर आलेलो मी समुद्र सपाटीपासून. आणि हे बघा सह्याद्रीच्या डोंगर रांगा बघा किती जवळ आहेत बघा. का हे निसर्ग आहे. निसर्गाची मैत्री करा, बघा आयुष्य अजून सुखकर होईल. समाजामध्ये अशी काही मंडळी असतात, ती एकांतात फिरत असतात. अशीच एक व्यक्ती मला ह्या ठिकाणी सोंडाई किल्ल्याच्या ठिकाणी भेटली. त्यांना इतिहासाची जाण आहे, त्यांना आस्था आहे. आपणास त्या व्यक्तींची भेट करून देतो.
नमस्कार मंडळी, माझं नाव पवन मंगल रामचंद्र बागल, मूळचा सातारचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल आस्था असल्या कारणानं एकटा असलो तर एकटा, कोणी सोबतीला असेल तर सोबतीला, असं करून निसर्गात येण्याचा प्रत्येक वेळी संदर्भ येत असतो.
आपला इतिहासच इतका जाज्वल्य आहे की त्या इतिहासाच्या प्रती आपली जी भावना आहे ती वृद्धिंगत होत जावी म्हणून प्रत्येक वेळी असं एकटा तरी एकटा बाहेर पडत असतो. कुसुमाग्रजांची सुंदर ओळ मला इथे आठवते की आपला इतिहास किती जाज्वल्य आहे आणि तो आपण मनात साठवला तर खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या इतिहासाचं जे काही सोनं आहे ते आपल्या हाती गवसेल. कुसुमाग्रज असं सुंदर पद्धतीने म्हणतात की समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मानकरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. घोरपडीला दोर लावणी पहाड दुर्गट चढलेले, घोरपडीला दोर लावणी पहाड दुर्गट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंदधडाने लढलेले, खंदकातल्या अंगारातही हसत खेळत पडलेले, बाप असे काही काळ आमचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. म्हणजे आम्हाला एकटे यायला भीती वाटते ही शोकांतिका आहे खरं तर. आमच्या पूर्वजांनी इथे तांडव माजवलेला आहे, इथे परकीयांना पळवून लावलेलं आहे. तो अभिमान जर आपल्या मनामध्ये आला, ती उर्मी आपल्यामध्ये आले तर आपल्याला खरंच कुणाच्या सोबतीची गरज नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळं शक्यतो स्वतःला शोधायचं असेल तर एकटंच आलेलं कधीही चांगलं असं मला वैयक्तिक वाटतं. <laughs> छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते प्रत्येक वेळी नव्या पैलूतनं आपल्यासमोर येत असतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चरित्र आपल्या मनामध्ये साठवून सगळ्यात सुंदर जागा असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र मनामध्ये साठवायचं तर ते गड किल्ले आहेत. आणि गड किल्ल्यामध्ये आपण येऊन इथलं संवर्धन करणं आणि यांना एक्सप्लोर करणं हे खरंच आज काळाची गरज आहे असं मला वाटतं.
जय शिवराय.
जय शिवराय.
जवळजवळ आम्ही आता सोंडाई किल्ल्याच्या पायथ्याशी पोचत आहोत. चांगला अनुभव आला. आपण निसर्गाशी प्रेम करा, निसर्गासोबत मस्ती करू नका. गड किल्ले जे आपले आहेत, महाराजांनी जे बनवले आहेत, निर्माण केलेले आहेत, त्यांचं पावित्र्य राखा आणि येणाऱ्या पिढीसाठी जे गड किल्ले आहेत, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, सगळ्यांना पुढच्या पिढीला जरूर सांगा, जेणेकरून पुढच्या पिढीचं जे भविष्य आहे निश्चितच उज्ज्वल राहील. जय शिवराय. धन्यवाद.